शहरातील बाजारपेठेत रात्री उशिरा पोलिसांनी दीड लाखाचा गुटखा का पकडला कारसह आठ लाखांचा मुद्देमाल जप्त सदर बाजार पोलिसांची कारवाई जालना शहरातील मुख्य बाजारपेठ परिसरात रविवारी मध्यरात्री पोलिसांनी सुमारे दीड लाख रुपये किमतीचा गुटखा पकडला एका महागड्या कारमध्ये अवैध मार्गाने शहरात गुटखा येणार असल्याची गुप्त माहिती सदर बाजार पोलिसांना मिळाली होती त्यावरून पोलिसांनी सापळा रचून सदर कारवर कारवाई केली असता त्यामध्ये विविध प्रकारचा गुटखा आणि सुगंधित तंबाखू असल्याचं निष्पन्न झाले कार क्रमांक एम एचच्या एकवीस बी व्ही बत्तीस तेरासह पोलिसांनी आठ लाखांचा मुद्देमाल जप्त आहे या प्रकरणी अन्न व औषधी विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क करून आज दिनांक नऊ रोजी सोमवारी दुपारी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय सदरील कारवाई पोलीस अधीक्षक का अजय कुमार बन्सल अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या पथकानं सादर केली आहे हो बरोबर आहे काल गोपनीय बातमीदारांमुळे बातमी मिळाली की एक वाहनामध्ये काही प्रतिबंधक सुगंधित पान सुपारी किंवा गुटखा अशा वस्तू घेऊन येत आहेत त्यानुसार आपण कारवाई केलेली आहे आणि जवळपास दीड लाखाचा मुद्देमाल आणि वाहन असं जवळपास आठ लाखाचा अंदाजित किमतीचा मुद्देमाल आपण पोलीस स्टेशनला दाखल केले आणलेला आहे आणि याबाबत संबंधित विभागांशी पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्यांचा रिपोर्ट येतात पुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे